आज प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मदन भाऊ पाटील युवा मंच मार्फत आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते माजी नगरसेवक फिरोज पठाण यांच्या सहयोगाने वृक्षारोपण करण्यात आले. या पंच्याहत्तर ते ऐंशी वृक्षारोपण करण्यात आले आहे. प्रसंगी भागातील ज्येष्ठ नागरिक हुमायून पठाण, अब्दुल सत्तार, कमल शाह, सुभाष गोंदिल, रहीबक्ष बारगे, चाचा अन्सारी सर, हैदर पठाण, शाहिद शेख, सलीम कमल शहा, भास्कर कांबळे, मौला देसाई, मुस्ताक देसाई, आसिफ पखाली, रशीद शेख, अहमद नदाफ, अकाताई शिंदे, डॉक्टर शीतल धनवडे, नियाज मुलानी, मतीन मुल्ला, मुन्नाभाई बागवान, कासिम शेख, आरिफ कमल शाह, साहिल शेख, फारुखभाई गारमेंटवाले, जमीर खाटीक, शरीफ नदाफ, नितीन कर्णिक, जॉकी दासर, जावेद मुजावर, नझीर नदाफ, पाकिजा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी मकबूल फकीर उपस्थित होते.
सोशल मीडियावाला आहे तो. मॅडम दोन मिनिट असं.
इथून जाता येईल तुम्हाला. नाही नाही, इथून जाता येते. हॅलो, हां, सगळे थांबलेत, झालं. ओके. म्हणजे कुणाला हवं असेल तर मग तसं सुरू केल्यावर रविवारी कधी एखादं कोण आलं, इमर्जन्सी ह्या एरियातलं कोणी आलं तर मग तसं होतं. माझं कसं तिथे असतंय ना, त्याच्यामुळे काही वेळ नाही मिळत.
तुम्ही कुठं असताय?
मी महापालिकेत, त्याच्यामुळे मग तिकडेच असते.
बातमी अच्छी कर रे. हॅलो, मग आणि असं भाऊ तो रशीद मुन्ना भाई आओ.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आत्ताच मदनभाऊ युवा मंचातर्फे अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज इथे घेतलाय आणि त्यासाठी या भागातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक आणि आमचे नगरसेवक अ, फिरोजभाई आणि उपस्थित सर्वच प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि जवळजवळ पंच्याहत्तर झाडं इथे लावली जाणार आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होतोय ते बघून आपण सगळीकडेच हा कार्यक्रम राबवतोय. अ, प्रत्येक प्रभागात जवळजवळ सगळीकडे पाच सहा ठिकाणी आतापर्यंत आपले कार्यक्रम झालेले आहेत आणि अ, त्यामुळे आपलं पर्यावरण सुद्धा चांगलं राहणार आहे आणि लोकांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहणार आहे. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही हाती घेतलाय.
मदन भाई पाटिल युवा मंच की जानिब से आज प्रभाग क्रमांक पंद्रह में वहाँ के जब काउंसलर हमारे फिरोज भाई पठान, उनकी देखरेख में तकरीबन सत्तर से अस्सी दरख्त और पौधे यहाँ पर लगाए गए हैं, ताकि इस एरिए में ज़्यादा से ज़्यादा झाड़ लगाए जा सकें, दरख्त लगाए जा सकें, यहाँ की आब हवा साफ़ सुथरी रहे, लोगों की सेहत अच्छी रहे, स्वास्थ्य अच्छा रहे और लोगों को उसका फ़ायदा पहुँचे. इसके लिए आज जयश्री पाटिल वहिनी के हाथों से ये शुभारंभ हुआ है और हम तमाम लोग कोशिश करेंगे कि जितने दरख्त अभी लगे हैं, इससे भी ज़्यादा इस एरिया में लगाए जाएं, ताकि ता हमारे जो लोग हैं उनको अपने स्वास्थ्य का जो है रक्षण वो करते आए.